Parbhani शहरातील वसमत रोडवर असलेल्या जगदंबा मोबाईल शॉप हे होलसेल आणि रिटेल मोबाईल शॉप असून येथे दरवर्षी सणासुदीनिमित्त विविध ऑफर ठेवल्या जातात. त्याचप्रमाणे याही वर्षी जगदंबा मोबाईलचे चालक भागवत जवंजाळ यांच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्त अँड्रॉइड मोबाईलचे कव्हर व गोरिला ग्लास फक्त नऊ रुपयांमध्ये देण्यात असल्याने आज जगदंबा मोबाईल शॉपीवर मोबाईल प्रेमी नवयुवक युवतींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी जगदंबा मोबाईल शॉपीचे मालक भगवत जवंजाळ यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की सध्या राज्यभर दुष्काळीची सावट आहे, त्यामुळे ग्राहकांना आपण कमीत कमी किमतीत ज्या काही सुविधा देता येतील ते आपण देत आहोत. तसेच प्रत्येक दुकानदारांनीही द्याव्यात. यावर्षी नवरात्र उत्सवानिमित्त सर्वांनीच या ऑफरचा लाभ घ्यावा असं देखील त्यांनी यावेळी म्हटलं आहे.
ऑफर काढलेली आहे. तसं तर आपण नेहमी सोशल मीडियावर आपलं जगदंब मोबाईल म्हणून इंस्टाग्रामला एक पेज आहे, त्याच्या माध्यमातून आपण कस्टमरला भरपूर सारे ऑफर देत असतो. जसं की कोणतीही वस्तू असेल तर सर्वसामान्य माणसापर्यंत कमीत कमी किमतीमध्ये कसं पोहोचता येईल हे आपला उद्देश असतो. दसरा सण म्हणजे सगळ्यात मोठा सण, दसरा दिवाळी. या दसऱ्याला कस्टमरसाठी आपण काय करू शकतो या उद्देशानं मी कव्हर आणि ग्लासची ऑफर काढली. नेहमी कव्हर ग्लास माझ्याकडे एकदम प्रीमियम क्वालिटीचे कव्हर ग्लास आहेत, तर त्याची किंमत शंभर ते दीडशे रुपयापर्यंत असते. पण या दसऱ्याला यावर्षी दहा दिवसाच्या नंतर अकराव्या दिवशी दसरा आला तर मी फक्त नऊ रुपयाला कव्हर आणि शंभर रुपयाचा ग्लास फक्त नऊ रुपयात आणि दीडशे रुपयाचं कव्हर फक्त नऊ रुपयात अशी ऑफर काढली. या ऑफरला खूप छान प्रतिसाद आहे. परभणीकरांना ही ऑफर भेटते आणि ऑनलाईन आपण इंस्टाग्रामवर जगदंब मोबाईल होलसेल या नावाने पेजवर आपण ही पूर्ण ऑफर टाकत असतो. दसऱ्यानिमित्त जनतेला शुभेच्छा आहेत की खूप वाईट काळ आहे अं, आपल्या मराठवाड्यामध्ये, की खूप सारं नुकसान झाले शेतकऱ्याचं. व्यापारी वर्ग सुद्धा फक्त शेतकऱ्यामुळेच चालतो. यावर्षी बिझनेस सुद्धा खूप कमी होणार आहे प्रत्येक याच्यातून. तर व्यावसायिकांनी सर्वसामान्य माणसाला कमीत कमी दरामध्ये कसं देता येईल याचे प्रयत्न करावा आणि नवीन व्यवसायाला सुरुवात करावं.
आज अ, ही जी ऑफर आहे नऊ रुपयामध्ये, ही ऑफर अ, जगदंबा मोबाईलवर जी ऑफर ठेवलेली आहे आज दसऱ्याच्या निमित्तानं, तर ती स सर्वांना अ, भेटायली आणि तिचा खूप स- सर्वजण लाभ घेत आहेत अ, आणि सर्वांना ग्लास आणि कवर भेटून जा- जातील.
पहिल्या वेळेस जगदंबा मोबाईल शॉपिंगमध्ये नऊ रुपयामध्ये ग्लास मिळत आहे. कुठे पण पन्नास रुपये ग्लास टाकतात. मग पहिली वेळेस Parbhani जिल्ह्यात मी पाहिलेला आहे नऊ रुपयामध्ये ग्लास. मी पण टाकायसाठी आलेलो आहे दोन मोबाईलमध्ये घेऊन. पहिल्या वेळेस ऑफर आहे, सगळे निश्चित भेट द्यावी. इतके बार मी कुठे पाहिले, पहिली बार मोबाईल शॉपिंग जगदंबा एवढी ऑफर आहे. अनेक ऑफर आता आपण पाहिले, मग पहिली अशी एवढी ऑफर मोठी कधीच आलेली नाही. त्यावेळेस आम्ही पण भेट द्यायला आलो तर नऊ रुपयामध्ये गोरीला गोरीला ग्लास प्रत्येक मोबाईलला भेटून जाईल. तरी प्रत्येकाने एकदा यावेळेस भेट देऊन यावी जगदंबा मोबाईल शॉपिंगमध्ये.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D A L P news, Parbhani.